मुंबई म्हणजे स्वप्ननगरी. इकडे सर्वांची स्वप्न पूर्ण होतात असे म्हणतात. प्रत्येकजण इकडे आपले पोट आपल्या परीने भरत असतो. मुंबई कोणाला उपाशी नाही झोपवत. तसे इकडे दळणवळणासाठी सर्वात जास्त वापरली जाणारी गोष्ट जर बस आणि ट्रेन नंतर असेल तर ती रिक्षा आहे. आणि आपली कथा अशाच एका रिक्षावाल्यावर आहे. पाहूया काय होते कथेमध्ये. रात्रीची वेळ होती. गोरेगावमध्ये रघुने भाडे सोडले आणि तो निघाला होता. रिक्षामध्ये किशोर कुमार यांची गाणी सुरू होती. रघुने गाण्यावर ठेका धरला होता. आता तो आरे कॉलनीच्या रस्त्यावरून निघाला होता. दुतर्फा झाडी आणि मध्ये तो रस्ता. कोणालाही भय वाटेल अशी भयानक शांतता त्या रस्त्यावर पसरली होती. दूरपर्यंत फक्त रघुच्या रिक्षाचा आवाज घुमत होता. त्याला एका वळणावर एक स्त्री उभी असलेली दिसली. हे रघुने पाहिलं. भाडे मिळाले आणि ती पण एका स्त्रीचे. रघुच्या डोळ्यात चमक आली. त्याने गाडी त्या स्त्रीजवळ थांबवली आणि तिला विचारलं, कुठं जायचं आहे? तसे तिने त्याच्या हातात पत्ता दिला. तिला बसण्याचा इशारा करून त्याने रिक्षा सुरू केली. गाणे सुरू होते तसे मागे बसलेल्या त्या बाईचे तो आपल्या आरशातून निरीक्षण करू लागला. साधारण पंचवीस ते सव्वीस वर्षाची ती मुलगी होती, जिने पांढरा सलवार कुर्ता घातला होता. तो तिच्याकडे पाहून मंद हसत होता. ते तिकडे जाणार होती. त्याला कमीत कमी अर्धा तास लागणार होता. रस्त्यावर जास्त कोणाची वर्दळ नव्हती. गाडी रघु मुद्दाम हळू चालवत होता. मागे जी मुलगी बसली होती तिच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. मॅडम, तुम्ही एवढ्या रात्री इकडे काय करत होता? रघुनं विचारलं. एक काम होतं, एवढंच ती बोलली. तिचा आवाज थोडा वेगळा होता. रघुने पुन्हा एकदा आरशातून तिच्याकडे पाहिलं आणि त्याने गाणी बंद केली. तिचा चेहरा शांत होता आणि मोकळे केस हवेत उडत होते. इकडून नको, लांबचा रस्ता आहे, पुढे एक स्मशानभूमी आहे, तिकडून घे, लवकर पोहोचू. ती मुलगी त्याच वेगळ्या आवाजात म्हणाली. तिचे तसे बोलणे आणि तो जाडा आवाज ऐकून रघुने आरशातून मागे पाहिलं तर मागच्या सीटवर कोणी नव्हतं. त्याने जोरात रिक्षाचा ब्रेक मारला आणि पुन्हा मागे वळून पाहिलं तर ती मुलगी तिकडे बसली होती.
काय झाले? गाडी का थांबवली? तिने विचारलं. तसे रघु आपल्या कपाळावरचा घाम पुसत म्हणाला, काही नाही. तो गाडी सुरू करू लागला, पण गाडी काही सुरू होत नव्हती. आजूबाजूला शांतता होती. तसे त्या मुलीने पुन्हा त्याच्याकडे पाहिलं आणि हसून म्हणाली, गाडी बंद पडली काय? त्याने घाबरत मागे पाहिलं आणि मानेने होकार दिला. तसे ती पुन्हा म्हणाली, काळजी करू नका, होईल सुरू. असे ती म्हणताच गाडी सुरू झाली. तिने पुन्हा एकदा त्याच्याकडे हसून पाहिलं. आता रघु पुरता घाबरला होता, पण हिंमत करून तो गाडी चालवत होता. साधारण अर्ध्या तासात तो दिलेल्या पत्त्यावर गाडी घेऊन पोहोचला. तसे ती खाली उतरली आणि त्याला म्हणाली, मी दोन मिनिटांमध्ये पैसे घेऊन येते. त्यावर रघु बाहेर आला आणि म्हणाला, नाही मॅडम, असे खूप जण बोलतात की पैसे घेऊन येते आणि गायब होतात. ते काय नाही, तुम्ही आधी पैसे द्या. घाबरत रघु म्हणाला, ठीक आहे, एक काम कर, ही चेन ठेव. असे म्हणून तिने आपल्या गळ्यातील चेन काढून रघुला दिली. रघु तिचे पाय पाहायचा प्रयत्न करत होता, कारण त्याने असं ऐकलं होतं की भूताचे पाय उलटे असतात. काय रे, काय पाहतो आहेस? तिने विचारले. तसे रघु भानावर आला. काही नाही. जर का माझी चेन घेऊन गेलास तर मी तुझा पाठलाग करीन, लक्षात ठेव. जोपर्यंत मी पैसे घेऊन येत नाही तोपर्यंत हलू नकोस. ती त्याच वेगळ्या आवाजात त्याला म्हणाली. तुम्ही राहता कुठे? रघुने विचारलं. तसे तिने समोरच्या इमारतीकडे बोट केलं. पाचव्या मजल्यावर पाचशे बारा फ्लॅटमध्ये. रघुने इमारतीकडे पाहून पुन्हा तिच्याकडे पाहिलं, पण ती तिकडे नव्हती. हे काय सुरू आहे? नक्की ती मुलगी आहे की अजून कोण? देवा कुठून सुचले आणि हे भाडं घेतलं? पाच मिनिटाच्या वरती झाले, पण ती मुलगी काही आली नाही. तसे रघुने हिंमत करून त्या इमारतीमध्ये शिरला. रात्रीचे दोन वाजले होते. कुत्रे भुंकत होते. रघु दबक्या पावलाने आतमध्ये शिरला आणि लिफ्टने पाचव्या मजल्यावर पोहोचला. तसे त्याने पाचशे बारा फ्लॅटची बेल वाजवली. एका वृद्ध स्त्रीने दरवाजा उघडला आणि समोर रघुने जे पाहिलं त्याने त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. भीतीची एक थंड लाट त्याच्या मानेतून मणक्यात गेली. समोर ती वृद्ध स्त्री विचारत होती, कोण तुम्ही? काय हवे आहे? तुम्हाला कोणी अडवले कसे नाही खाली? पण रघुचे त्या वृद्ध स्त्रीकडे लक्ष नव्हते. तो फक्त समोर पाहत होता. त्याच्या तोंडातून शब्द निघत नव्हता. त्याने हाताने समोरच्या भिंतीवर असलेल्या फोटोकडे बोट करून कसे तरी तो बोलला, ह्या ह्या कोण? तसे ती वृद्ध स्त्री म्हणाली, ही माझी मुलगी आहे. अपघात झाला होता तिचा आरे कॉलनी रोडवर सहा महिन्यापूर्वी. तिचे ते वाक्य ऐकताच तसे रघुच्या डोळ्यासमोर त्याला लिफ्ट मागणारी, गाडीमध्ये अचानक गायब होणारी, स्मशानभूमीकडे घेऊन जाणारी आणि शेवटी त्याला ती चेन देणारी मुलगी आठवली आणि त्याने ती चेन त्या वृद्ध स्त्रीकडे दिली आणि तो जीव मुठीत घेऊन पळाला. रिक्षा सुरू केली तसे त्याच्या मागे तिचं मुलगी पळत येत होती. ए थांब, पैसे तरी घेऊन जा, ए थांब असे म्हणत तिला मागून पळत येताना पाहून रघु अजून घाबरला आणि त्याने जोरात रिक्षा पळवायला सुरुवात केली. पुन्हा पाचशे बारा फ्लॅटची बेल वाजली आणि त्या वृद्ध स्त्रीने दरवाजा उघडला. किती उशीर केला आणि तो कोण रिक्षावाला आला आणि काही न बोलता त्याने तुझ्या जुळ्या बहिणीच्या फोटोकडे बोट केलं आणि विचारलं, ही कोण? जसे मी त्याला सांगितले तसं तो भूत पाहिल्यासारखा पळाला. त्यावर ती मुलगी जोरजोरात हसू लागली. आता तिला संपूर्ण गोष्टीचा उलगडा झाला होता. आई अगं मी येत होते, माझी गाडी बंद पडली आणि म्हणून मी रिक्षा केली, तर हा मला आरशातून पाहत होता. माझा कॉईन खाली पडला आणि मी खाली वाकले, तसे याने बहुधा घाबरून रिक्षा बंद केली. नंतर मी त्याला स्मशान रस्त्याने घेऊन आले आणि पैसे पूर्ण नव्हते म्हणून मी त्याला चेन दिली आणि फ्लॅट नंबर सांगून ए टी एममध्ये गेले, तर तिकडे पैसे निघायला वेळ झाला आणि तोपर्यंत हा घरी आला असेल. घरी आला आणि त्याने ताईचा फोटो पाहिला आणि त्याला वाटले मी भूत आहे. त्यात माझा आवाज बसला होता आणि मी पांढरे कपडे घातले होते. हे बोलून ती जोरजोरात हसू लागली आणि तिला तिच्या आईने पण साथ दिली. इकडे मात्र रघुची हालत खराब झाली होती. तो घरी येत असताना त्याच्या ऑटोमध्ये त्या मुलीची जुळी बहीण बसली होती आणि तिचा भूत पाहून रघुची पाचावर धारण बसली होती. त्या दोघी जरी घरी हसत होत्या पण त्यांना माहीत नव्हतं की खरंच त्या मुलीची जुळी बहीण म्हणजेच तिचा भूत रघुला त्रास देत होता. काही वेळाने रघु घरी पोहोचला. तो तापाने फणफणला होता. काही दिवस तो बिमारच राहिला आणि पुन्हा त्या आरे कॉलनी रोडवर जाण्याचा त्याने कधीच प्रयत्न केला नाही. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.